पता काला वाला
काळी विहीर आहे का गोल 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 पडलेलं विहिरीच्या कडेला गोल आहे का ती काळ त्या होलात गेलेलं.
हाँ हाँ हाँ,
वही वही होल में घुसा है, गोले वाला में.
किती वेळ हो गया देख सर, किती वेळ झाला बघून.
हा,
आपका फोन किया था तो आप खड़े थे.
त्यानं तर काहीतरी पाच सात मिनिट बसलं होतं.
आहे काढायला जरा इथं काय काय.
हा,
अच्छा द्या म्हणलं काढा. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे हडकू हडकूच्या पाठीमागं सिद्धेश्वर नर्सरीच्या एकदम बरोबर इथं या ठिकाणी सुरक आहे. त्यामुळे त्याने साप गेलेला बघितला आहे. बरोबर दहा मिनिट झाले त्याने आपल्याला फोन केला. या ठिकाणी साप गेलेला आहे. तर बघू कुठला साप आहे आणि त्याला रेस्क्यू करू.
पैप द्या बोरचा.
त्याने आपल्याला व्हिडिओ फोटो दाखवलेला आहे, त्यामध्ये कोबरा साप आहे, नाग कुत्रे त्याला बघत होते, नाग फडी काढून बसला होता. तिथून साप इकडल्या साईडला आलेला आहे.
हे बघ, फाटे जर काढायचं असं थांबायला तुला.
बघू शकता मित्रांनो, इथं सुराख आहे. या ठिकाणी साप गेलेला आहे, आतमध्ये होल आहे. तर आपण इथं पाणी सोडून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. नागजातीचा साप आहे, भारतीय नाग साप. तर प तर पैप आलेला आहे, पाणी आपण चालू करायला सांगितलेलं आहे. पाणी पण चालू झालेलं आहे. हो आलं आलं. बघू आपण कुठला साप आहे, त्याला रेस्क्यू करू.
अरे अरे काय ते पाय.
पाणी बंद करा.
ए बोर बंद करा.
विशाल, पाणी बंद कर.
ए बया, ए बया, ए.
काय तर गिळलंय बरं तोंडात.
थोडं वर येईल ते हॉस्पिटल.
बघू शकता मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नागजातीचा विषारी साप.
विषारी आहे ना?
हां, नाग आहे ना.
नाग आहे, नाग कसला नाग आहे बघा.
मोटर बंद करा की बंडा.
बघा, ती फडी कसली काढलाय.
निघून जाईल तो पण. तो पण खराब आहे.